नमस्कार मंडळी, आज आपण chicken bhuna masala मस्त अशी झणझणीत रेसिपी पाहूया आणि झटपट रेसिपी. तुमच्या घरी पाहुणे आले असतील तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा, झटपट होते. तर चिकन 0.75 किलो घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट करण्याच्या आधी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. एक कांदा मोठा उभा चिरून घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या 4 घेतलेल्या आहेत, पण ह्या मोठा खूप लसूण आता व्हिडिओमध्ये लहान दिसतो पण खूप मोठे इथे लसूण मिळतात, तर त्याचे मी एकाचे 4 ते 5 पीस केले आहेत, असे 3-4 लसूण घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे घेतलं, हे मी बाहेर आहे तर भारतामध्ये घेतलं तर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. आल्याचा जवळजवळ 2 इंच तुकडा असे कापून घेतलेले आहेत. लिंबू घेतलेला आहे, 3 तुकडे असे लिंबू पिळायचे म्हणून. बेसिक मसाल्यामध्ये खडे मसाले काय घेतलेले आहेत, धने घेतलेले आहेत, जिरं घेतलेलं आहे, लाल सुकी मिरची घेतली, कढीपत्ता आणि वेलची 3. बस इतकंच खडा मसाल्यामध्ये जे आपल्याला वाटपला मसाला बनवण्यात त्याच्यासाठी मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला मसाले घ्यायचे आहेत. घरगुती मसाला किंवा लाल तिखट कुठलाही असेल, बेसिक मसाले घ्यायचे, तुमच्या घरी अस्तित्वात असतील ते घ्यायचे. तुम्ही मॅजिक मसाला घेतला तरीही चालेल. तर मी घेतले लाल तिखट, हळद, धनेपूड, जिरा पूड, गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर किंवा मिरची पावडर तिखट पाहिजे असेल तर, आणि कारण ते झणझणीत मी मिरची पावडर घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्ट घेतलेला मोठा 3 चमचे, म्हणजे ह्याच चमच्याने 3 चमचे मीठ आणि बघा जवळजवळ 1 कप एवढी दही थोडीशी फेटून घेतलेली दही पहिली घ्यायची. आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. चिकन मॅरिनेट करून घेऊया आधी आणि मग आपण मसाला बनवून घेऊया.
चिकन
मॅरिनेट करण्यासाठी पहिलं आपण लिंबू पिळून घेऊया. मी लहान असेल तर आपण एकच लिंबू पिळायचा आहे. हे खूप मोठी मोठी इथे लिंबू मिळतात म्हणून मी हे लिंबूचे 3 पीस घेतलेले आहेत. आपल्याकडे पण हे येतात लिंबू, तीच आहे ती, बिया काढायचा आणि पिळून घ्यायची एक, आणि नंतर घालायचं आपल्याला दही, आलं लसणाची पेस्ट आणि जे बेसिक मसाले घेतले तेच घालायचे, मीठ घालून मॅरिनेट करायचे. मॅरिनेट जवळजवळ अर्धा तासाच्या वर झालं पाहिजे. आलं लसणाची पेस्ट सगळी घालून घ्यायची आहे. एक लहान वाट नाही, जवळजवळ 4 चमचे आहे. दही घालायचंय. दही बघा 1 कप एवढी दही घेतलेली आहे, तेवढी सगळी घालायची. आणि जास्त आंबट दही नाही, फ्रेश दही असेल ना ती घ्या. आंबट झालेली असेल तर नका घेऊ, दुसरी नवीन घ्या म्हणजे. पण आंबट दही घातली तर चिकन मध्ये ती फाटली जाते, म्हणून आंबट दही नाही घालायची. चवीनुसार मीठ पण घालूनच घ्यायचंय, सोबतच घालायचंय, नंतर मीठ नाही घालायचं. जितकं आपल्याला मीठ पाहिजे घालायचं.
हे सगळे मसाले घालून घ्यायचे.
लाल तिखट, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, जिरापूड सगळं घालून घ्यायचंय. तुमच्याकडे मॅजिक मसाला असेल तोही घातला तरी चालेल. आणि झणझणीत बनवायचं असेल तर ह्यामध्ये अजून मिरची घाला. यात मी एक हिरवी मिरची पण कापून घालणार आहे. एक हिरवी मिरची पण घालून घेतली. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. हाताने जमत असेल तर हाताने करा, मी खात नाही त्यामुळे मी हाताने नाही करत. तर तुम्हाला हाताने जमत असेल तर मस्त असं हाताने पूर्ण मिक्स करून घ्या.
आणि आता हे मॅरिनेट करून आपल्याला जवळजवळ अर्धा तास ठेवायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आता आपण ना मसाला भाजून घेऊया, जे कांदा लसूण वगैरे ते थोडं तेलावर परतून घेऊया. आणि आता हे आपण मॅरिनेटसाठी असंच ठेवून देऊया. पॅन ठेवलेलं आहे, आता आपण मसाला भाजून घेऊया. हे ड्राय रोस्ट करायचे आहेत, याला तेल नाही घालायचं. मी थोडेसे गरम झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे मिक्सरच्या जारमध्ये. मसाले ड्राय रोस्ट झाले की ह्याच पॅन मध्ये थोडंसं तेल घेऊन कांदा, लसूण आणि आलं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं.
मसाल्याचा
सुगंध सुटलेला आहे, आता आपल्याला हा काढून घ्यायचंय. जारमध्ये मिक्सरच्या काढून घेते आणि यावरच आता कांदा वगैरे पॅन मध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेलावर आपल्याला कांदा, लसूण आणि आलं तळून घ्यायचंय.
आता आपण.
थोडंसं लालसर करायचंय, करपवायचं नाही मिळत, थोडंसं लालसर करून आणि त्या एकत्रच आपल्याला जे आपण हे ड्राय रोस्ट केलं त्यामध्येच आपल्याला हे घालून वाटून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालायचंय, गरम पाणी, नंतर पाण्याचा वापरही गरम करायचंय. जेव्हा आपण रेसिपी ग्रेव्ही बनवतो तेव्हा पाणी गरम करून घ्यायचंय, म्हणून अगोदर पाणी थोडं गरम करून ठेवायचं. मंडळी बघा, कांदा लसूण आलं आपलं हे तळून झालेलं आहे, इतकंच तळायचंय, जास्त करपवायचं नाही. आणि आता हे गार करून ह्या वाटणामध्येच म्हणजे ड्राय रोस्ट केलं त्याच्यामध्ये घालायचं आणि थोडंसं पाणी घालून, गरम पाणी, थोडंसं कोमट पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचंय. मंडळी पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जे आपण मॅरिनेट केलं चिकन ते तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचंय. त्यामध्ये दुसरे मसाले काहीच नाही तेलावर घालायचे नाही, डायरेक्ट चिकन घालायचंय आणि नंतर आपण जो मसाला बनवला तो नंतर घालायचा आहे. आहे ना झटपट रेसिपी, आवडेल बघा तुम्हाला. आता बघा हे तेल गरम झालेलं आहे, मिक्स करून घ्यायचंय. झाकण ठेवून याला 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे असंच शिजवत ठेवायचंय मध्यम आचेवर. आता ह्यावर झाकण ठेवायचं आपल्याला आणि 5 ते 7 मिनिटं शिजवत ठेवायचं. मंडळी 5 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त चिकनला उकळी पण आलेली आहे. आता यामध्ये हा मसाला आपण बनवला तो घालून घ्यायचा आहे. तो आपण भुना मसाल्याचा मसाला बनवला हा सगळा घालून घ्यायचा. 0.75 किलोच्या प्रमाणात आहे तो, अंदाजाने जेवढा घेतला तो परफेक्ट अंदाज आहे तो. आणि घालून मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचा. सध्या ह्यामध्ये चिकनचं पाणी झालेलं आहे त्यामुळे काय पाणी घातलं नाही. थोडंसं हे शिजून झाल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचंय, कारण खूप पातळ ग्रेव्ही नाही करायची, जाडच ठेवायची. आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची.
मंडळी 10 मिनिटं झालेली आहे आणि chicken bhuna masala आपला तयार झालेला आहे. आता हा सर्विंग बाउल मध्ये काढून घ्यायचे. मस्त चिकन शिजलेलं आहे. तुम्ही हे कुकरमध्ये पण 2 शिट्टी काढून करू शकता. आणि आता हा सर्विंग बाउल मध्ये काढायचं आणि त्यावर मस्त हिरवी कोथिंबीरने गार्निश करायचंय. आणि जेव्हा हा थोडा गार होणार तेव्हा मस्त त्यावर तरी येते. ते तुम्हाला पुढे मी सर्विंग बाउल मध्ये काढल्यावर दिसेलच. मंडळी छान असा chicken bhuna masala आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट होते, कमी साहित्यात होते आणि टेस्टी होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि कसा झाला तुम्हाला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.